कोल्हापुरात खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलताना संपूर्ण महाराष्ट्रात परिवर्तन घडवण्यासाठी चांगलं वातावरण आहे, त्यासाठी सर्वांनी मतदान केलं पाहिजे असं सांगितलं.
महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात
महाराज साहेब, एक मिनिट.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवण्याचं वातावरण चांगलं आहे. त्याशिवाय आपल्या जनतेसाठी शासनाचा उपयोग चांगला होणार नाही. आणि काल आपण पाहिलं की काय चालतंय हे मुंबईमध्ये आपण पाहिलं, हे काही बरोबर नाही.
त्याच्यावरून काय वाटतंय नेमकं, कशा पद्धतीनं हे सगळं राजकारण?
ज्या तऱ्हेने विरोधक आपलं काम करतायत ते काल दिसून आलेलं आहे.
कोल्हापुरातलं वातावरण विशेष करून कशा पद्धतीनं दिसतंय तुम्हाला? या ठिकाणी महाविकास आघाडीची आणि विशेष करून काँग्रेसची देखील उमेदवार मोठ्या प्रमाणात आहे. काय विश्वास आहे?
महाविकास आघाडीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगलं यश मिळणार यात काही प्रश्न नाही आहे आणि ते मिळणारच आहे. राज्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार येईल. यावेळेस जेव्हा येईल ते स्थिरच असणार, कारण चांगल्या प्रमाणात ते निवडून येणार आहेत, चांगल्या संख्येने निवडून येणार आहेत. म्हणून इथलं महाविकास आघाडीचं सरकार
कसा हात काढू? माझा
या वेळेस स्थिरच असणार.